तिला चांगलं वळण लागेल, या सगळ्या गोष्टी मी मांडल्या होत्या यूट्यूबच्या माध्यमातून. शर्यत अतिशय अटीतटीची झाली आणि निंबाळकर सरांनी एकवीस लाखाला जो वासरू घेतला सुंदर म्हणून, त्याच्यासोबत शर्यत होती, त्याच्यासोबत भागवत म्हणून वासरू होता. अतिशय गाडी ती पण वेगाने पळाली, खूप चांगली पळाली आणि सरांना सुद्धा शुभेच्छा. आज सर मुंबईचे पाहुणे आहेत आणि माझे चांगले जवळचे मित्रसुद्धा आहेत, त्याच्यामुळे ही शर्यत सर सुद्धा जिंकलेले आहेत. सर आणि मी दोघांचे बैल काही एकामेकाचे आमचे थोडा प्रेम आहे. पहिले एक खाली बिनजोड म्हणून एक शर्यत मैत्रीपूर्वक झाली.
आणि अं, दादा, निंबाळकर सरांची इच्छा होती खूप दिवसांपासून की मथुरसोबत त्यांच्या बैलाची अं, शर्यत व्हावी आणि ती मैत्रीपूर्ण अशी व्हावी आणि ती झालेली आहे. आणि
सर सरांनीच फोन केला होता शर्यतीसाठी. आज आम्हाला आमचं ठरलं होतं का दहा लाखाच्या वरती, म्हणजे असं रवी शेठ बोलले होते, माझे मित्र आहेत, भाऊसुद्धा आहेत, ते बोलले होते का माझा मैदान आहे, या मैदानामध्ये मोठं नाव द्या आणि अतिशय मोठी शर्यत करा. तर आमचं ठरलं होतं, बॅनर पण टाकलं होतं, पण शर्यत कोणी जुळवली नाही. निंबाळकर सरांनी सांगितलं का आपण शर्यत करायला हवी. मी बोललो ठीक आहे, काय हरकत नाही. मग सरांशी शर्यत केली, मैत्रीपूर्वक केली ना. ब- असं काय नाही का, अं, म्हणजे एक अं, आपलं मैत्रीचं नातं असतं, त्याच्यामुळे शर्यत एकदम मैत्रीपूर्वक आणि आनंदपूर्वक झाली.
आणि दादा, जसा घाटावरती हिंदकेसरी मैदान असतो पुसेगाव, त्याच दृष्टिकोनातून देसाई मैदान सुद्धा ओळखला जातो आणि आज गुलाल घेतलेला आहे मथुरने, काय बोलाल?
आनंद वाटतं. आणि मैदानात मैदान हा पारंपरिक आहे, अं, वाडवडिलांपासनं आज आम्ही बघत आलोय हा देसाई सावली मैदान. तर या मैदानावर भरपूर प्रेम आहे. याच्या आधी पण शर्यत मोठी झाली होती अं, या मैदानावर देसाईच्या, त्यात पण आम्ही विजय झालो होतो. आज सुद्धा विजय झालो. यांच्यासोबत शर्यती करायच्या आहेत. सध्या काही लोकांनी आमच्याशी म्हणजे आम्हाला पराभव पण अं, कुठे कुठे प्राप्त केला झालेला आहे. तर आमची इच्छा होती त्यांच्यासोबत शर्यत करायची, ज्यांनी ज्यांनी म्हणजे एक चान्स देतात प्रत्येकजण बैल चेंज करून, पण आम्हाला आतापर्यंत कोणी चान्स दिलेली नाहीये. त्यांना माहिती आहे, चान्स दिल्यानंतर मग सगळे
आणि अं, दादा, आजचं जे अं, आपलं पैऱ्याचं नियोजन होतं ते कसं झालेलं होतं? म्हणजे गुपित पैरा होता लक्षाचा आणि सगळ्यांना अं, म्हणजे पब्लिकला माहीत नव्हता असं.
नाही नाही गुपित बिपित काय नव्हता. पब्लिकला माहीत असेल नसेल, आता कोण सांगतो भाऊ का युट्यूब युट्यूबला येणार का पहिले?
हा, सांगत नाही.
तर आमचे निंबाळकर सर आधीच येतात युट्यूबला सांगतात याचा पैरा आहे त्याचा पैरा. तसा मी नाही करत ना.
आधी सांग.
कसं आहे, त्यांचा प्रेम आहे लोकांवर ना, लोकांचा त्यांच्यावर प्रेम आहे. लोकांना जाणून घ्यायचं असतं का पैरा कोण आहे, पण त्या दृष्टीने ते सांगतात. पण अं, सरांना मी बोललो होतो रात्री, पण सरांनी नाही सांगितलं पैरा कोणाचा कोण काय आहे.
आणि दादा, ही शर्यत कधी जमली?
शर्यत कालच जमली. म्हणजे शर सरांनी सांगितलं का तुमची तुम्ही नाव दिलाय, शर्यत जमली का तुमची कोणाशी? बोललो, नाही जमली. मग शुभमला पण फोन आला होता, दादांना सांगा शर्यत मला करायचीच आहे. मी बोललो, ठीक आहे बरं, करूया शर्यत.
आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये, घाटावर म्हणा किंवा आपल्या मुंबईमध्ये.
आज निंबाळकर सरांच्या दोन्ही वासरांनी मन जिंकले पूर्ण महाराष्ट्राचे, पूर्ण हॅलो अ, या मुंबई ठाणे रायगडचे एवढी गाडी सुंदर पळाली. सुंदर नावाचा सुंदर बैल आहे, अतिशय सुंदर त्यांनी आज त्याचा पळ दाखवला. लोकांच्या मनामध्ये आज अ, म्हणजे मी सांगतोय, मला सुद्धा आवडली गाडी. मी जेव्हा खाली होतो अर्धे रस्त्यापर्यंत गाडी ती पुढे होती. आज लहान वासरं आहेत, त्या वासरांनी टप दिली, मोठी गोष्ट आहे. अशीच वासरं नवीन नवीन प्रत्येकाने तयार करा. प्रत्येकाच्या अ, दावणीला मथुर वगैरे असे जे नामचीन बैल आहेत ते तयार करायचं प्रत्येकाने धाडस करा, प्रयत्न करा, नक्कीच सफळ होईल.
आणि या क्षेत्रामध्ये आता नवीन पिढी खूप उतरते, तर दादा त्या नवीन पि- पिढीला काय संदेश द्याल तुम्ही?
सांगितलं होतं याच्या आधी मी यूट्यूबच्या माध्यमातून, संयम ठेवा, आपल्या बैलांवर मेहनत करा, अतिशय अ, आनंदाने जीव लावा, अ, म्हणजे अ, बैलांवर प्रामाणिकपणे जीव लावा, कोणताही अ, स्वार्थ नका ठेवू. का दोन शर्यत हारला या तीन शर्यत हारला म्हणून मग अ, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, या सगळ्या गोष्टी नका करू. प्रयत्न करत राहा, त्याच्याकडे चांगलं लक्ष द्या.
आणि दादा आता मथुर आणि सर्जा आपला कधी बघायला भेटेल एकत्र?
भेटेल नक्कीच. आता वरती आता सध्या आपला मुंबई चालू आहे, भरपूर वेळ अ, सातारामध्ये घाटावर आपला मथुर पळाला. पण आता मुंबई आपले जी फॅ फॅन फॅमिली आहे त्यांची पण इच्छा आहे ना मथुर इकडे पण पळावा, इकडे पण पळणार मथुर.
आणि अं, दादा प्रत्येक अड्ड्यामध्ये आपण पाहतो म्हणजे मथुरची हार हो किंवा जीत हो, फॅन्स हे कमी होत नाहीत. म्हणजे तो खाली जात असला अं, शर्यतीसाठी तरी सुद्धा त्याच्यासोबत तितकेच फॅन्स असतात. काय सांगाल त्या फॅन्सबद्दल?
मथुरने एक मला दिलेलं आहे का मथुर पलो किंवा नाही पलो याच्यानंतर त्या मथुरच्या नावाने कमीत कमी फुलगुच्छा तरी भेटेल मला, एवढा माझ्या मथुरने मला कमवून दिलेला आहे. मथुर माझ्यासाठी देव आहे, सर्व काही माझा मथुर माझ्यासाठी आहे. असं नाही हारल्यानंतर पण तोच असणार, जिंकल्यानंतर पण तो. आज फार्म हाऊसला आहे, जेव्हा म्हातारा होईल तेव्हा माझ्या स्वतःच्या घरी आणून ठेवेल त्याला मी. आमचा पंकज दादा बघा काय बोलतो. पंकज भाऊ बोला. हा माझा भाऊ आहे, आमच्या शेजारच्या गावाचा, खूप अ, जीव लावतो मथुरला.
दादा आज अं, मथुरने विजय प्राप्त केलाय, काय वाटतं दादा पंकज दादा?
खूप आनंद आहे आणि आता असाच आनंद आम्हाला हमेशा देणार तो.
आणि अं, तुम्हाला म्हणजे की कुठ- कुठच्या गावचे दादा तुम्ही?
बाजूलाच पिसवली,
पिसवले.
आडिवली पिसवली एकच आहे ना.
तुम्हाला दादा कधीपासून नाद आहे शर्यतींचा?
म्हणजे आधीपासून आहे, पण राहुल दादा म्हणजे आमचं पहिल्यापासून आहे, लहानपणापासून आमच्या सोबत.
यांचा प- प- पंकजचा वडील म्हणजे त्यांचे पप्पा होते. अ, पप्पा जेव्हा असताना अ, मी बोलत राहायचो का बाबा तुझ्या नावाने शर्यत करायची आहे मला, तुझ्या नावाने.
हा.
पण आता या लोकांनी नियम काय काढल्यात का
जाम काढून.